रे मुंबईकरा. हा हय हा कसलो रे तू मालवणी? तुका मालवणी बोलूक येणार नाही. थांब, तुका शिकवते. सगळं गेम कसो रायमिंगचो हा. माका तुका, हडे थडे, हय खय.
काय मेले, अजून तू बेसिक मध्ये अडकलंस. लक्षात ठेव, खयची भाषा शिकताना माणूस त्या भाषेतल्या आधी गाळीये पटकन शिकता.
हा.
बोल माझ्या वांगडा, माय.
भावाशी, रातच्याक व्हाळात कुर्ले धरू शकते, बोट सांभाळून.
लक्षात ठेव, मे मध्ये चांगलं हलूच असत तर दुसऱ्यांच्या काजीत तर आंब्याच्या परड्यात जाऊ खोय. मी चालले परवांच्या काजीत. ए मेल्या, तू पण चल.
ए, ए, ए. भावाशी, गावाक राहूचा तर गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे राहूक होया. सांच्याक टिट्यार जायचा नाही, रातच्याक नदीवर जायचा नाही आणि दुपारच्या कड्यार सड्यावर जाऊचा नाही.
सड्यावर कित्याक नाही जाऊचा?
निमार असता ना.
देवीचं कौल लागलंय, रातच्याक पारदेक जाऊया.
रे मुंबईकरा, आमच्या चुलत्यान माडी आणली आहे. चल माडी पिऊन येऊ.
येऊ नको, तो वाईट असतो.
अरे मेल्यानो, तुमचा हयच चुकता. ताडी आणि माडी फरक असता. चल.
भावाशी, रातच्याक मंदिरात दही कालो हा.
ता काय असता?
चल, तुला देखवतय.
हे बघ मुंबईकरा, समोर आपला जागृत देवस्थान हा. डावीकडे डोंगर हा, थंय मायनिंग चालू हा. उजवीकडे नदी हा, थंय वाळू उपसा चालू हा.
आणि मागे?
ए, श्श. मागे बघूचा नाही, थंय चाळेगत हा. चल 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 चल.
ए मावशी, मला चाललं मुंबईत?
होय, सुट्टी संपली.
अरे वाईस थांब, आता नांगरणीची कामं सुरू होतली, तुका जोत धरूक शिकवतय.
ता कित्याक?
अरे आता परत लॉकडाऊन झाला तर तुमका सगळ्यांका हयच तर येऊचा. हा?
होय रे होय.
हा चल, गावची मेला कामं शिकू होई. चल चल चल, अरे चल.